पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहूया, वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे अहिल्या ही घरामध्ये पूजेसाठी बसण्यासाठी प्रीतम आणि त्यासोबतच प्रियाची वाट बघत असते. प्रीतम हा खरं तर ऑफिसमध्ये गेलेला असतो. तिला असं वाटतं की प्रीतम हा खरंच वेळेवरती येईल, पण तिला माहिती नसतं की नेमकं ऑफिसमध्ये हे काय घडलेलं असतं. ती सगळ्यांना खात्री देत असते की प्रीतम हा नक्कीच वेळेत येईल, कारण मी त्याला खात्रीशीर सांगितलं आहे की आज घरामध्ये पूजा आहे ते. इकडे प्रीतम जो आहे त्याला काही शुद्ध नसते, तो एकटाच काहीतरी बडबडत असतो. त्याला कळतच नसतं की नेमका तो स्वतः काय बोलतोय ते. त्याला असं वाटतं की कसं तरी होतंय, त्याचं डोकं दुखू लागतं, त्याला कळतच नाही की नेमका तो काय बोलतोय, त्याला शुद्धच नसते. इकडे जी अहिल्या आहे ती मात्र सगळ्या तयारी ह्या जोरात करत असते. तिला वाटतं की प्रीतम येईल, पण प्रीतम हा तर खरंच स्वतःच्याच धुंदीत हा अडकलेला असतो. त्याला स्वतःलाच कळत नसतं की नेमका तो काय करतोय ते. त्याला शुद्ध नसते, त्यासोबतच तो एकटाच वेड्यासारखा बडबडत असतो. त्याला येणाऱ्या जाणारे माणसं कोण आहेत ते सुद्धा दिसत नाहीत. त्याला इनफॅक्ट स्वतःशीच बोलत असतो. तो खरं तर पूर्णपणे शुद्ध हरवून बसलेला असतो. त्याला खरंच काहीतरी झालेलं असतं, पण ते मात्र त्यालाच माहिती असतं. इकडे जो प्रीतम आहे त्याची अवस्था ही खूप बिकट होते, कारण की त्याला माहिती असतं की कदाचित त्यांनी काहीतरी घेतलं आहे, पण त्याला लिंक नाही लागत आहे की त्यांनी नेमकं काय घेतलं आहे ते. त्याला कळतच नाही की त्यांनी काय घेतलं आहे ते. इकडे त्याला अजिबातच शुद्ध नसते. तो एकटाच त्या खोलीमध्ये एकटाच बडबडत असतो. त्याला तसं करताना मात्र कोणीच पाहत नसतं असं त्याला वाटतं, पण त्याला तरीसुद्धा त्याला कुठलीही शुद्ध नसल्यामुळे तो कोणाला पण विचित्र विचित्र शब्द हे बोलत असतो. तू इथून निघून जा, तुझं काय आहे इकडं काम, तू इथून जा, तू एक नंबरची खराब आहेस, असं तसं सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या तो तिकडे बोलत असतो. खरं तर ते ऑफिस असतं, त्याच्यामध्ये पण त्याला शुद्ध नसते की तो ऑफिसमध्ये उभा आहे आणि तो ऑफिसमध्ये उभा राहून ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय. त्याला खरंच कुठल्याच गोष्टीची शुद्ध नसते. इकडे जी दिशा असते तिला तिचा जो माणूस असतो तो व्हिडिओ कॉल करून सगळ्या गोष्टी दाखवत असतो की नेमका प्रीतम हा ऑफिसमध्ये कसा वागतोय ते आणि त्याचे काय पराक्रम चालू आहे ते. त्याचा माणूस हा पूर्णपणे व्हिडिओ कॉलवरती सगळ्या गोष्टी ह्या दाखवत असतो, कारण हे सगळं जे आहे ते खरं तर दिशानेच केलेलं असतं. या सगळ्यामागे दुसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त दिशा असते, कारण दिशाला नको असतं की प्रीतम आणि त्यासोबतच प्रियाने पूजाला बसलावला. त्यासोबतच इकडे प्रीतमचे वेगवेगळे पराक्रम बघून तिला बरं वाटतं. तिला असं वाटतं की फायनली माझा जो प्लॅन आहे तो सक्सेसफुल होणार आता. इथे तिचा जो माणूस आहे तो तर तिला व्हिडिओ कॉलवरती सगळ्या गोष्टी ह्या दाखवत असतो. त्यासोबतच त्याला असं वाटतं की प्रीतम जो आहे तो खोलीच्या बाहेर निघायचा प्रयत्न करतोय, पण प्रीतमला तर मुळात शुद्धच नसते, तर तो चेअरवरती पण बसायच्या त्याला शुद्ध नसते. त्याला असं वाटतं की खोलीमध्ये कोणतरी आहे म्हणून तो एकटाच खोलीमध्ये कुणाशी तरी बोलत असतो. इकडे प्रीतमला कळत नाही की नेमकं तो काय बोलतोय ते, त्याला खरं तर शुद्धच नसते. पण इकडे जी दिशा असते तिला तिचा जो माणूस आहे तो सगळ्या गोष्टी ह्या प्रॉपर रेकॉर्ड करून पाठवत असतो. व्हिडिओ कॉलवरती तर सुरूच असतं, तो दाखवतो की प्रीतमचे नेमके काय काय पराक्रम चालू आहेत त्या खोलीमध्ये. दिशाला दिसतं की प्रीतम हा त्याचा पूर्णपणे तोल सावरू शकत नाही आहे, तो पडतोय, त्याला खरंच मदतीची गरज आहे खरं तर, कारण की त्याला नको असतं प्रीतमने हे घरी यावं. प्रीतमची खूपच बिकट अवस्था झालेली असते. प्रीतमने त्याचा सगळा होश जो आहे तो गमावलेला असतो. या सगळ्या गोष्टी दिशाला व्हिडिओ कॉलवरती दिसत असतात. तिला माहिती असतं की नेमकं काय काय सुरू आहे ते. इकडे जी दामिनी असते ती तर मनातच बोलते की हे काय, हे सगळं चालू आहे, खरं तर प्रीतम आणि प्रिया हे येतील का नाही या गोष्टीची तर खात्री पण नाही आहे, तरीसुद्धा इकडे सगळ्या गोष्टी ह्या नीट आवरून सावरून ठेवल्यात. इथे दिशा जी आहे ती प्रियाजवळ येते. प्रिया ही पूर्ण तयारीची व्यवस्था बघत असते. लगेचच प्रियाला जी दिशा आहे प्रीतमची बिकट अवस्था झालेली असते तो व्हिडिओ दाखवते. प्रियाला म्हणते की मला तुझ्याकडे एक सरप्राईज आहे असं म्हणून ती तिला दाखवत असते. इथे प्रिया म्हणते की मला तुझं काहीच बघायचं नाही आहे, पण खरं तर दिशा म्हणते की तुझ्याच फायद्याचं आहे, जर तू हे नाही पाहिलंस तर मुळात तुलाच प्रॉब्लेम होईल, माझं तर काहीच बिघडणार नाही आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. इकडे जी दामिनी आहे ती लगेचच विचार करते की नेमका दिशाला प्रियाकडे काय काम आलं असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे जी दिशा असते तिला आता खरं तर प्रीतमचा जो बिकट अवस्थेचा व्हिडिओ आहे तो प्रियाला दाखवायचा असतो. प्रियाला ती तो व्हिडिओ दाखवते आणि त्यासोबतच प्रिया जी आहे तो व्हिडिओ पाहून शॉक होते. तिला कळतं की प्रीतम जे आहेत त्यांच्यासोबत काहीतरी घडलं आहे, मला लगेचच त्यांच्याकडे पोचायला हवं म्हणूनच प्रिया जी आहे ती जी दिशावरती चिडते, ती तिला ओरडते, तिला म्हणते की तुला लाज नाही वाटत हे सगळं करताना, तुला खरं तर कुठलीच लाज राहिलीच नाही आहे मुळात असं म्हणून ती तिथून जाते. इकडे गुरुजी असतात हे मात्र अहिल्याला म्हणतात की मुहूर्ताची वेळ जवळ येत आली आहे, तुमचे मुलगा आणि सून कुठे आहेत हे असं म्हणून ती सांगत असते. इथे अहिल्या म्हणते की हो हो ते येतातच असतील म्हणून, खरं तर ते ऑफिसमध्ये आहेत, ते निघाले असतील असं म्हणून ती सांगत असते. इकडे दिशाचा हा जो प्लॅन असतो तो पूर्णपणे सक्सेसफुल झालेला असतो, कारण की तिला माहिती असतं की नेमकं जी दिशा आहे ती ग्रेट आहे. इथे दिशाला अहिल्याला पाहून प्रचंड राग येतो, कारण तिला माहिती असतं की सगळ्या गोष्टी ह्या घरामध्ये अहिल्याच्या प्रमाणे चालतात, पण मात्र जी अहिल्या आहे तिला तर फक्त सगळ्यांचं सुख बघायचं असतं, म्हणूनच तिने ही जी पूजा आहे ती ठेवलेली असते. इथे सगळेजण प्रीतम आणि प्रियाची वाट बघत असतात. त्यासोबतच दामिनी ही प्रचंड कंटाळते. तिला असं वाटतं की खरंच प्रीतम आणि प्रिया येणार आहेत का असं म्हणून ती विचार करते. इतक्यातच ती म्हणते आपण कॉल लावून पाहूया. तर इकडे जे बाबा आहेत ते प्रीतमला कॉल लावत असतात. प्रीतमला जसे ते कॉल लावतात ते कंटिन्युअसली प्रीतमला कॉल लावत राहतात, तर प्रीतम हा मात्र काही केल्यास कॉल उचलत नाही. इकडे जी अहिल्या असते तिला असं वाटतं की आता प्रीतम हा कधी येईल म्हणून इतका वेळ झाला, खरं तर त्यांनी इतक्यात यायला हवं. पण ही जी दिशा असते इथे तिचे जे कारस्थान असतात ते अजिबातच थांबत नाही. तिला माहिती असतं की तिला कुठला डाव हा कधी खेळायचा आहे म्हणून. इकडे दामिनी जी आहे तिला लिंक लागते की नेमकं दिशानेच काहीतरी केलेलं असावं म्हणून. म्हणूनच ती म्हणते की आपण ॲटलिस्ट प्रियाला तरी बोलवूया, प्रियाला तरी खाली बोलवूया. जशी प्रिया आली की लगेचच प्रीतम आला की दोघे लगेचच पूजाला बसतील असं म्हणून ती म्हणते. तर प्रियाला बोलवल्यास तर प्रिया ही घरातच नसते, कारण प्रिया हे प्रीतमला सावरायला त्याच्या ऑफिसमध्ये गेलेली असते. प्रिया जी आहे ती प्रीतमला पकडते, प्रीतमला म्हणते की प्रीतम काय झालंय तुम्हाला, असं काय करताय तुम्ही, काय झालंय का तुम्हाला, हे बघा मला सांगा काय प्रॉब्लेम आहे ते, तुम्हाला कोणी काय दिलं आहे का असं म्हणून तिला सांगते. प्रीतम जो आहे उलट प्रियावरती चिडतो, तो तिला म्हणतो की तू लांब राहा म्हणून. त्यासोबतच इकडे जी अहिल्या आहे आता ती टेन्शनमध्ये येते. तिला असं वाटतं की खरं तर प्रीतमने इतक्यात यायला हवं होतं पण अजून आलेला नाही. तर इकडे जी प्रिया आहे तिला प्रीतमची प्रचंड काळजी वाटते. तिला असं वाटतं की आता मी काय करू, आता मला कोणाची तरी मदत घ्यावी लागेल असं म्हणून तिला आता टेन्शन येतं की नेमकं आता ह्या परिस्थितीमध्ये काय करायला हवं. तर इकडे जी प्रिया आहे ती प्रीतमला उचलून चेअरवरती बसवते. तिला म्हणते की तुम्ही शांतपणे बसा, तुम्ही अजिबातच कुठलीच काळजी करू नका. इकडे दुसरीकडे पारू जी आहे ती घरामध्ये असते. आजी ही पारूला मनापासून thank you बोलत असते. तिला म्हणत असते की तू माझी एवढी काळजी घेतेस, माझ्या नातीसारखी आहेस तू. इकडे म्हणून आदित्य जो आहे तो पण पारूची प्रचंड तारीफ करत असतो, कारण त्याला पण माहिती असतं की पारू ही किती भारी आहे ते. त्यासोबतच दोघांनी मिळून आजीसाठी एक सुंदर अशी साडी आणलेली असते, ते ते दोघं पण एकत्र मिळून आजीला देतात. आजीला म्हणतात की दिवाळी सण आहे आणि आम्हा दोघांना मिळून तुला काहीतरी एक द्यायचं होतं, म्हणूनच आम्ही दोघांनी मिळून तुझ्यासाठी ही साडी आणली. इथे जी पारू आहे तिला दिसतं की कॉल येतोय, तो कॉल दुसरा कोणाचाही नसून तर प्रियाचा असतो.
तर इथे जी पारू असते ती म्हणते की उचला तुम्ही कॉल, काहीतरी खरंच महत्त्वाचा असेल त्याशिवाय तिने कॉल केलेला नसावा, असं म्हणून ती तिला कॉल उचलायला लावते. इथे आदित्य जो आहे तो कॉल उचलतो आणि त्यासोबतच प्रिया जी आहे ती कॉलवरती खूपच टेन्शनमध्ये असते हे आदित्यला समजतं. त्यासोबतच प्रिया जी आहे ती आदित्यला सगळं कॉलवरती सांगून टाकते की नेमकं इकडे ऑफिसमध्ये काय घडलं आहे ते आणि काय काय होतं आहे ते, आणि तिच्याकडून प्रीतमची अवस्था ही बघवत नाही आहे, तिला खूपच त्याची काळजी वाटते आहे असं म्हणून ती तुम्ही लवकर या असं म्हणून ती कॉल ठेवून देते. इकडे प्रिया जी आहे ती प्रीतमला सावरायला जाते आणि त्यासोबतच दुसरीकडे आदित्य आणि पारू हे दोघे पण प्रीतमकडे जायला घरातून निघतात. पारू ही आदित्यला विचारते की काय झालं, तेव्हा आदित्य म्हणतो की वाटेत चल, खरं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे असं म्हणून ते दोघे पण तिथे निघतात. कारण प्रियाचा हा कॉल आलेला असतो हे आदित्य पारूला सांगतो. इकडे दुसरीकडे अहिल्या जी आहे ती म्हणते की गुरुजी थोडा वेळ तुम्ही थांबू शकता का? खरं तर प्रीतम आणि त्यासोबतच प्रिया हे येतच असतील, प्रिया ही प्रीतमलाच घ्यायला गेली आहे, मला या गोष्टीची खात्री आहे. जो प्रीतम असतो त्याला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. इथे तो पूर्णपणे बेहोश झालेला असतो, त्याला काहीच कळत नाही की तो शुद्धीत आहेत की नाही म्हणून. इकडे जी प्रिया असते ती त्याला शुद्धीत आणायचा प्रयत्न करत असते, पण प्रीतमला अजिबातच काहीच सावरत नाही. इकडे दुसरीकडे दिशा जी आहे ती मात्र प्रचंड टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटतं की प्रीतम कुठे गेला म्हणून, म्हणजे ती घरच्यांसमोर जे टेन्शन आहे ते फुकटच नाटक करून दाखवत असते, कारण तिला घरच्यांसमोर चांगलं ह्या गोष्टी दाखवायच्या असतात. इथे अहिल्याला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, पण इकडे दुसरीकडे जी दिशा आहे ती तर व्हिडिओवरती पाहत असते की नेमकं प्रीतमची तिकडे काय अवस्था आहे ते. त्यासोबतच इकडे दिशा जी आहे ती अहिल्याला सांगते की खरं तर मला तर असं वाटते की ते दोघे येणारच नाहीत, कारण त्या दोघांना या पूजेचा काही सिरियसनेसच नाही आहे, मला ह्याच गोष्टी वाटतात. त्यासोबतच मला असं वाटतं की तुम्ही उगाचच टाईम वेस्ट करताय, ते दोघे नाही येणार मला तर असं वाटतंय. इतका वेळ निघून गेला आणि ते दोघे नाही आले म्हणजे काय होणार? आता तर सगळ्या पूजा जी आहे ती थांबून जाणार आणि त्यासोबतच ही पूजा कोणालाच अटेंड करायला मिळणार नाही, म्हणजे ही पूजा भ्रष्ट होणार असंच ना. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही मला या पूजेला बसायला लावा, कारण जर घरातलं कोणीतरी या पूजेला बसणं हेच महत्त्वाचं आहे ना. तर तुमचे दोन्ही मुलं खरं तर ह्या घरामध्ये नाही आहेत, त्यापेक्षा मीच बसते ह्या पूजाला, ॲटलिस्ट तुमची ही जी पूजा आहे ती तरी पार पडेल असं म्हणून ती म्हणत असते. इकडे आदित्य आणि त्यासोबतच पारू हे दोघे पण ऑफिसमध्ये पोचतात आणि त्यासोबतच ते दोघे पण पाहतात की प्रीतम ह्याची अवस्था खूपच बिकट आहे म्हणून. आदित्यला प्रचंड टेन्शन येतं, प्रिया ही खूप घाबरलेली असते आणि हे पण ते दोघं पाहतात. इकडे जी अहिल्या आहे तिला खूपच राग येतो, तिला प्रियाचं बोलणं हे अजिबातच पटत नाही. इकडे प्रिया जी असते ती प्रचंड टेन्शनमध्ये असते, तिला असं वाटतं की ह्यांना अचानक हे काय झालं मलाच माहिती नाही म्हणून.
तेव्हा इकडे जो आदित्य असतो तो म्हणतो की ह्याला कुणीतरी दारू पाजली आहे आणि त्याचाच ह्याला पूर्णपणे गोवर झाला आहे. मला असं वाटतं की आपण काहीतरी करायला हवं म्हणून. तेव्हा प्रिया सांगते की घरामध्ये पूजा आहे आणि ती पूजा जर मिस झाली तर खरं तर खूपच मोठा अपमान होईल आणि त्यासोबतच इतक्या वर्षांची जी पिढी आहे ती तुटून जाईल आणि ती पिढी तुटायला नको, मला तर हेच वाटतं. ह्यांना काय झालं आहे या गोष्टीवरती मला काहीच उलगडा लागत नाही आहे, पण एक गोष्ट आपण करू शकतो. खरं तर दादा आणि पारू तुम्ही दोघे एकत्र मिळून ह्या पूजेला बसू शकता. खरं तर ह्या पूजेला घरातले सून आणि मुलगा बसायला हवा, तर तुम्ही पण ह्या घरातले सून आणि मुलगा आहात ना, असं ती म्हणते. तेव्हा इकडे जी दिशा असते ती तर म्हणते की तुमची जी सून आणि मुलगा आहे तो नाही येणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, कारण की त्यांचं यायचे आता काही चान्सेसच राहिले नाही आहेत, कारण आता वेळ पण ही निघत चालली आहे. अहिल्याला दिशाच्या बोलण्याचं काहीच फरक पडत नाही, कारण दिशा ही कंटिन्युअसली बोलतच राहते आणि त्यासोबतच दिशा ही तर मात्र त्याला म्हणते की खरं तर मला असं वाटतं की ते दोघं नाही येतील, तुम्ही एक काम करा, तुम्ही मलाच बसवा पूजेला, नाहीतर ही पूजा अशी स्टॉप होऊन जाईल आणि त्यासोबतच तुमची जी पिढ्यानपिढ्यांची जी रीत आहे ती संपून जाईल. आणि म्हणूनच मी एक काम करते, मी स्वतः ह्या पूजेला जाऊन बसते, म्हणजे कशी तुमची इतक्या पिढ्यांची जी रीत आहे ती तरी ॲटलिस्ट तुटणार नाही आणि ही जी पूजा आहे आजची ती तरी होऊन जाईल, असं म्हणून ती अहिल्याला सांगत असते. इकडे जी दामिनी आहे ती तर दिशाकडे पाहत असते, तिला असं वाटतं की दिशाचा हा एक नवीन डाव आहे. इकडे अहिल्या जी आहे ती दिशावरती चिडते, ती तिला म्हणते की तुझ्यासारख्या बाईला मी एवढ्या चांगल्या आणि त्यासोबतच पवित्र पूजेमध्ये अजिबातच येऊन पण देणार नाही, तर बसायला तर लांबच राहिलं. खरं तर तू एक नंबरची पापी आहेस आणि तुझ्यासारख्या पापीला मला अजिबातच काहीच घेणं देणं नाही आहे, असं म्हणून ती सांगत असते. इकडे जी दिशा असते ती तर म्हणते तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मात्र मला बोलू नका, तुम्ही ह्या गोष्टीवरती लक्ष द्या की तुमची मुलगा आणि त्यासोबतच सून हे दोघे कुठे राहिलेत ते, कारण जर ते दोघे नाही आले तर तुमची तर पूजा ही होणारच नाही, मग पूजेला बसायचा मान हा तर कोणालाच मिळणार नाही, असं बोलून इकडे जो आदित्य असतो तो तर प्रियाला बोलत असतो, पण प्रिया आम्ही दोघे कशी येणार घरी, खरं तर आईला अजिबातच चालणार नाही आम्ही दोघं हे घरी आलेले, आईला आमच्या दोघांवरती राग आहे ही गोष्ट तुला पण माहिती आहे, म्हणूनच आम्ही दोघे नाही येऊ शकत, असं म्हणून आदित्य प्रियाला सांगत असतो. प्रिया ही मात्र म्हणते पण दादा आपली जी आजची पूजा आहे ती व्हायची खूपच जास्त महत्त्वाची आहे, ती पूजा जर नाही झाली तर खरं तर सासू मॉमला खूपच जास्त त्रास होईल आणि त्यासोबतच त्यांना खूपच जास्त मनस्ताप होईल, त्यांची जर पूजा ही आजची नाही झाली तर खरं तर त्यांना खूपच जास्त त्रास होईल. आणि त्यासोबतच हा एक दिशाचा डाव आहे आणि तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. इकडे जी प्रिया असते ती हात जोडून आदित्य आणि त्यासोबतच पारूला म्हणत असते की मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज तुम्ही दोघांनाही पण मिळून एकत्र या पूजेला बसा आणि त्या दिशाला दाखवून द्या की आपण कोणापासून कमी नाही आहोत. काहीही झालं तरी आपण तिला तिची जी डाव आहे ती जिंकून द्यायची नाही. तिने कितीही कारस्थानं केले तरीसुद्धा तिला आपण कमीच लेखवायचं आहे. इकडे जी दिशा आहे ती गुरुजींसमोर म्हणते की गुरुजी, आजची पूजा ही तर होणार नाही, कारण गुरुजी हे सतत म्हणत असतात की पूजेची वेळ ही जी आहे ती निघत चालली आहे. तेव्हा इकडे जी दिशा आहे ती म्हणते की मी तुम्हाला एक लास्ट चान्स देते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला ह्या पूजेला बसवू शकता, नाहीतर अजिबातच ही पूजा होणार नाही, हे तर मला असं वाटतंय. तेव्हा अहिल्या जी आहे ती टेन्शनमध्ये येते. तिला असं वाटतं की पूजा ही होणार नाही म्हणजे नक्की आता काय, खरंच प्रीतम आणि प्रिया हे दोघे पण येणार नाही आहेत का, हे दोघे कुठे अडकले या गोष्टीचा तर कुठे उलगडा पण लागत नाही आहे. त्यासोबतच दोघेचे दोघे हे एकत्र मिळून कॉल पण उचलत नाही आहेत. मला कळत नाही आहे की त्या दोघांचा प्रॉब्लेम तरी काय आहे ते. त्यासोबतच इकडे जी दिशा आहे ती म्हणते की मला असं वाटतंय की ही जी तुमची पूजा आहे ती खरंच वेस्ट जाईल, तुम्ही एक काम करा, त्यापेक्षा ही जी पूजा आहे ती इकडेच थांबवून द्या, खरं तर ते दोघे येणार नाही. इकडे दामिनीला दिशाचे जे डाव कळतात.
डाव असतात ते.
त्यासोबतच इकडे गुरुजी हे सतत म्हणत असतात की मुहूर्ताची वेळ झाली, कुठे गेले? तर अहिल्या ही सतत म्हणत असते की 5 मिनटं गुरुजी, 5 मिनिटात माझे सून आणि त्यासोबतच मुलगा हे येतच राहतील. इथे दामिनी पण म्हणते की वहिनी, 5 मिनिट करता करता किती वेळ झाला तरीसुद्धा अजून ते दोघंचे दोघं आले नाही आहेत, ते दोघं कुठे गेलेत या गोष्टीची तर आपल्याला खात्रीच नाही आहे, असं म्हणून दामिनी हे सतत बोलत असते. त्यासोबतच इकडे गुरुजी म्हणतात की राहू द्या, आपण ही जी पूजा आहे ती आजची इकडेच थांबून देऊया, आपण हवं तर दुसऱ्या दिवशी करूया. इतक्यातच तिकडे प्रिया येते आणि दिशा ही प्रियाला पाहते आणि त्यासोबतच दिशा प्रियाला पाहून शॉक होते. तिला असं वाटतं की प्रिया ही येणार नव्हती. तेव्हा दिशा ही प्रियाला पाहते. प्रिया ही दिशाला म्हणते की ही जी पूजा आहे ती इकडे थांबणार नाही, कारण की आजची जी पूजा आहे ती होणार आहे आणि आजची जी पूजा आहे ती दुसरं कोणीही नसून या घरचे सून आणि त्यासोबतच मुलगा करणार आहे आणि हे ठरलेलं आहे असं म्हणून ती बोलत असते. इथे अहिल्या आणि त्यासोबतच तिचा नवरा हे पाहत असतो की नेमकं कोण आहे ते. दिशा ही मागच्या बाजूला पाहत असते आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इकडे संपून जातो.